तर पालघर जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेमध्ये प्रतिमा पूजन करताना भरतभाई राजपूत, भारतीय जनता पार्टी जिल्हा अध्यक्ष, डहाणू या ठिकाणी.
पुढे जाण्याचं आणि असे पदाधिकारी असल्या कारणानं आपल्या जिल्ह्याचं नाव कमावणारे असे हे खेळाडू माननीय श्री अनिरुद्ध मेहेर गायकर सरांचा देखील या ठिकाणी सन्मान होत आहे. मी सन्मान करण्यासाठी माननीय श्री भरत राजपूत सरांना विनंती करते, सरांचा या ठिकाणी सन्मान करावा.
आपल्या भागातील प्रत्येक विद्यार्थी राज्य आणि राष्ट्र पातळीवरती झळकावा ही सरांची तळमळ आणि त्या तळमळीनिमित्त हे आपणास सन्मान चिन्ह पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात येत आहे.
पालघर जिल्हास्तरीय अजिंक्यपद कबड्डी निवड चाचणी आणि संपूर्ण पालघर जिल्हा असोसिएशन
मैदान क्रमांक 3 ऋषी वाल्मिकी नायगाव अमेय क्लासिक मैदान क्रमांक 1 आई जीवदानी विरार जेएमजी मैदान क्रमांक 1, मैदान क्रमांक 2 श्री हनुमान टिवरी धाकटी डांग.
या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
सर्व संघांना दुसरा पुकार. ऋषी
Suraj 1 star news नेटवर्कमध्ये आज आपल्या समेत या ठिकाणी जोडलेले आहेत. पालघर जिल्ह्यातील डहाणू सेंट मेरी हायस्कूलमध्ये आपण आहोत आणि जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा निवड चाचणी. आपल्या समेत भारतीय जनता पार्टी पालघर जिल्हा अध्यक्ष भरतभाई राजपूत. भरतभाई राजपूत, काय म्हणाल, या स्पर्धेला आपण भेट दिलीत, तिथल्या आयोजनाबद्दल आणि पालघर जिल्ह्याच्या कबड्डीच्या प्रगतीबद्दल?
कारण हे जिल्हा असोसिएशन कबड्डी आणि त्यांनी डहाणूमध्ये डहाणू असोसिएशन कबड्डीने हे ह्या लोकांनी ह्या वर्षी घेतलं का आम्ही डहाणूला करणार असं बोलले तर आज कमीत कमी 100 टीम येतील. तर मी असं विचार करायला लागलो का खरोखर 100 टीम आणि 150 टीम कसं होऊ शकते? आणि त्यांनी 150 टीम प्लस इथे आली आणि त्यांचं नियोजन बघून मी स्वतः शॉक झालो. ही सर्व टीम आणि एक कबड्डी होते. आणि मी जेव्हा कबड्डीचा टुर्नामेंट आम्ही जेव्हा करायचो पालघरला, अधिकारी आणि आम्ही सर्व, तेव्हा कबड्डी नाव घेतलं तर वलकेजीचं नाव निघतो. आता सांसद क्रीडा उत्सव होणार आहे. जेव्हा आम्ही बसलो पूर्ण नियोजन करायला खासदार आणि आम्ही सर्व, तेव्हा कबड्डीची गोष्ट आली तर माझ्या तोंडातून एकच नाव आला, वलकेशजी. आणि कबड्डी आणि वलकेशजीचं हे नातं आहे आणि हे ह्यांनी दरवर्षी करावं. यूथला एक प्लॅटफॉर्म चांगला तयार करून दिला आहे आणि आता लवकर सांसद क्रीडा उत्सव सुरू होत आहे 3 नोव्हेंबरला, तर 7पर्यंत सुरू होणार. मला वाटतं एक 15 ते 20 हजार स्टुडंट त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करणार आहे. एवढा मोठा प्रोग्राम आजपर्यंत पालघरला कधीच झालेला नाही. हे आमचे खासदार साहेब हेमंत सावरा साहेबच्या माध्यमातून हे होणार आहे पालघरमध्ये.
नक्की. सांसद क्रीडा महोत्सवमध्ये बघितलं आपण खेळाडू नोंदणी, मागेच खासदार म्हणाले होते की एक रेकॉर्डेबल झाले, पालघर जिल्हा पहिल्या स्थानावर आहे. याबद्दल काय म्हणाल भारतीय जनता पार्टीची वाटचाल?
याच्यामध्ये 6 लाखच्या वरती नोंदणी झाली आहे. पूर्ण देशात नंबर 1वर पालघर जिल्हा आहे, सॉरी पालघर लोकसभा म्हणून आहे. आणि हे खरोखर सर्व ज्या लोकांनी ह्याच्यामध्ये जे मदत नोंदणी करण्यामध्ये मदत केली, मी त्यांनाही मनापासून आभार व्यक्त करतो का आपलं नाव देशभरात पहिल्या नंबरवर नोंदणीमध्ये आलेलं आहे.
पालघर जिल्हा प्रो कबड्डी सातत्यानं पहिल्यांदा आपण म्हणलं अधिकारी साहेबांसोबत आपण त्या आयोजनामध्ये स्वतः होतात.
ती प्रो कबड्डी पुन्हा सुरू होणार का?
त्याच्यामध्ये पण तेव्हा पण आम्ही 3 वर्ष ते केलेलं होतं. विश्वस्त म्हणून आम्ही सर्व 5-7 लोक मेन लोक होतो. आता परत प्रयत्न करू, चांगले लोक येतील आणि ह्याच्यामध्ये कसं आहे, चांगले आणि सक्षम लोक असतील तेव्हा हे टुर्नामेंट का कबड्डी वर्षानुवर्ष करू शकतो.
तर आपल्यासोबत जोडले होते भरतभाई राजपूत, भारतीय जनता पार्टी पालघर जिल्हा अध्यक्ष. पाहत रहा एकता Suraj star news network. मी पत्रकार सूरज पाटील.